छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मित्रांनो, Kiran Bhilare vlogs मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. दिवाळीचा शेवटचा दिवस आलेला आहे, पाडवा आणि भाऊबीज. आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा माझ्या परिवाराकडून आणि तुमच्या सहपरिवारांना खरंच हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या. तसेच आज भाऊबीज असल्यामुळे माझी मोठी बहीण पुण्याहून आली होती, पण काही कारणास्तव तिला रिटर्न जावं लागलं, बॅड लक होतं. चला असू द्या, मग तिच्याबरोबर आम्ही वेळ कसा घालवला हे तुम्हाला मी दाखवणारच आहे, बघा मग. माझी बहीण आलेली आहे पुण्याहून आणि गार्गी आहे बघ कोण, हाय कर, हाय कर, हाय हाय.
युबाची.
मग भाऊबीजला आलेले आहेत आज, भाऊबीज आणि पाडवा आहे, अशा कारणाने ते आलेले आहे रात्रीच. आता भाऊबीज करायचं आता म्हणजे निघणार आहे ते, पुण्याला चालले. आणि दाजी पण आलेले आहेत, दाजीने अक्षय, त्यांना पण आपण भेटणार आहोत. पप्पाकडं कशाला का का तर <laughs> चला चला चला, रडू नका, जायचंय जायचंय.
चला.
कारणावस्त ताईला पुण्याला जावं लागतंय, दाजींचं अर्जंट काम आलेलं आहे, ते आज संध्याकाळपर्यंत थांबणार नाही, त्यामुळं मी आताच व्हिडिओ करतोय, कारण आता ताईला परत भेटणं होणार नाही. काही कार्य कार्य कार्यक्रम वगैरे असला गावी तर मग भेटणं होईल. आता डायरेक्ट ते पुण्याला चाललेली आहे अचानकमध्ये. तर चला मग आपण ताई काय बोलते बघूया. काय म्हणतेस ताई?
हाय, माझ्या भावाला आहे की नाही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि तुमची साथ अशीच स- सदैव राहू द्या.
हा, <laughs> शुभ दीपावली,
नमस्कार, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. सगळ्यांना दिवाळीच्या मी शुभेच्छा दिलेल्याच आहेत, पण पुन्हा एकदा तिच्याबरोबर मी तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो.
शुभ दिवाळी. बाळा, तू पण हॅपी दिवाळी. पाचशे रुपये.
आणि आता आपण निघणार आहोत कोपरखैरण्याला. इकडून हिचं काय चाललंय? ओय
फोन कुठे आहे माझा?
चला मग आम्ही ताईला थोडंसं जोडता पिझ्झा खाण्याची इच्छा झालेली आहे, तर आता आम्ही डॉमिनोजमध्ये घुसतोय. आलेलो आहे आम्ही, पिझ्झा मागवायचा आहे आता. बाळा काय म्हणतेस, ताण लागली वय? अरे
हा, तो मामा काय म्हणतोय?
ताण लागली. पनीर पनीर काय बोलते त्याला, paneer pizza,
paneer आणि onion.
Paneer onion pizza मागवलाय आणि इकडं चिकन चिकन पिझ्झा मागवलेला आहे.
आणि त्यांचा भाव, हे आमचे दाजे आणि बाळ. आता आम्ही चाललो, हे लोक चाललेत पुण्याला. आता काय लेट आहे, लय उशीर झाला आहे अक्षय. मग पिझ्झा ठीक आहे. चला मग आता आपण खाली जाणार आहोत. अ, अ, माझी छोटी बहीण मला ओवाळणार आहे आणि पाडवा प्लस पाडवा ये माझी वाईफ पण मला ओवाळणार आहे, ते आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर खूपच म्हणजे इंटरेस्टिंग, खूप इंटरेस्टिंग म्हणजे एक विषय आहे, तोही मी तुम्हाला सांगणार आहे. कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक ठोका. तरी चालू आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मामाही आलेले आहेत आणि आपण गावी गेलो की नक्कीच यांच्या घरी जाणार आहोत. आता यांच्या शेतात झेंडूची फुलं आलेत आहे ना मामा? झेंडूची फुलं ना आम्हाला बघायच्यात. आणि त्याचप्रमाणे आईचा आजूळ हेही तुम्हाला दिसणार आहे. माहेर, हा सॉरी, आईचं माहेर आपण बघणार आहोत, म्हणजे माझा आजूळ आईचं माहेर <laughs> असं आपण बघणार आहोत. चला मग आता इथे तयारी चालली आहे, ते तुम्हाला दाखवतोच. प्रकारे तयारी चालू आहे बघा. वा वा वा, बाळाने मस्त पैकी केलेलं आहे. आणि माझी बहीण नीता आणि वाईफ, आई, मामा, श्रेया. बस झालं, बाळाला इथंच बोलव, विघ्नेशला इथंच बोलव. चला आता हे दोघे कसे तयार झालेत आपण बघूया.
श्रेयाचा दादा आणि गल्लीतला दादा विघ्नेश दादा,
बाय.
छोटा भाईजान, बिग बॉस. येणं बाळाला अरे सेलिब्रेशन. ओ टाळ्या बाळा, त्याच्यातली एक कॅडबरी म्हणा पाहिजे काय नाही ते एकटा खाणारे सोय मग.
नाही.
थोड्या वेळाने आपण फटाकडे हा काढायचा आहे. थोड्या वेळाने आपण फटाकडे फोडणार आहोत. आता जरा आपण
फटाकडे फोडायचं, आता झोपून जायचं.
झोपायचं वय. थोड्या वेळाने आपण फटाकडे फोडणार आहोत, ते तुम्हाला दाखवणार आहे. अरे बोलवते की टाकले मला. ही आमची रांगोळी, बाळाची रांगोळी भाऊबीज. चला लवकर विघ्नेश फटाकड्या.
मामी, मला पण चप्पल घालू दे.
इकडे बघ.
इकडे बघ, काय चप्पल कशाला पाहिजे, नाचायचंय ना आपल्याला आता. चला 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 लवकर.
तकडे पुढे.
ये
ए.
ये थांबा, पाऊस लावू आपण. पाऊस लाव बाळा.
साईड वा, साईड वा, साईड वा.
कुठे ये की ठीक आहे, हे घे ना मोबाईल घे ना संग्राम.
हा.
इथं इथं लाव पहिलं, कुठं खाली ये. हा आता इकडे घे. ये
ते संग्राम मामाकडे दे बाबा. घ्या.
सरक चक्र घे आणि लगेच हा पहिला इथं हा असं. ये ये.
विघ्नेश लय वेळ चालायचं, विघ्नेश त्यांनी संपवलं.
मित्रांनो, फटाकडे फोडून झालेले आहे. आणि तिसरी प्रथा, तिसरी प्रथा अशी आहे की गावी तर घरोघरी गडकिल्ले बनवले जातात आणि इथं काही ठराविक जागेवर आपले गडकिल्ले बनवलेले आहेत. तर आपण ते गडकिल्ले बघणार आहोत, कसे बनले आहेत, कसे काय आहेत ते मी पण बघितलेले आहेत, पण माझी इच्छा अशी आहे की तुम्हालाही दाखवायची. ही प्रथा ज्यांनी कोणी पाडली असेल त्याला माझ्याकडून मानाचा मुजरा. चला मग आपण आता जाऊया गडकिल्ल्याकडे आणि बघूया कसे बनले आहेत ते. आहे आम्ही इकडे हे जो रायगड रायगड म्हणता येईल याला आपण, खूपच छान असा साकारलेला आहे. तुम्ही बघून घ्या तुम्ही ना व्यवस्थित. दत्त मंदिर मित्र मंडळ यांनी हा रायगड खूपच छान प्रकारे असा साकार केलेला आहे किंवा बनवलेला गेलेला आहे. आणि हा रायगड किल्ला आहे, मराठा साम्राज्याची राजधानी रायगड.
शिवराज्याभिषेक हा रायगडने अनुभवलेला सर्वोत्कृष्ट प्रसंग आहे. महाराजांचा राज्याभिषेक म्हणजेच महाराष्ट्राचा नव्हे तर भारताच्या इतिहासातली एक लक्षणीय घटना आहे.
खूपच छान दत्त मंदिर मित्र मंडळ यांनी खूपच छान प्रकारे असा हा किल्ला मांडण्यात आलेला आहे किंवा बनवलेला आहे.
हे लोहगड बनवलेला आहे, लोहगड किल्ला.
वाटले आमचे गड किल्ले रायगड आणि लोहगड हा मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी कोणी असे किल्ले बनवले असेल त्यांनीही मला नक्कीच कमेंट करा, कोणता किल्ला बनवला हाही कमेंट करा. चला मग तुमच्या पुढे मी निरोप घेतो. खूपच मस्तपैकी दिवाळी आजची साजरी झालेली आहे आणि खूप बरं वाटतंय. तर तुम्ही आता शेवटचा निरोप घेतो तुमच्या पुढे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
आणि लवकरात लवकर यार सबस्क्राईब करा यार. चला बाय, लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया.